तुम्हाला माहिती आहे किती शेतकऱ्याच्या आत्महत्या एका सहा महिन्यात बाराशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. यवतमाळ अमरावती आघाडीवर आहे आणि मला असं वाटतं का आपण सर्वांनी हा जो बाणा आहे, जो काही आमचं रोज मरण येत आहे, ते आलेलं रोज मरण आम्ही हे पण आव्हान करतोय का आत्महत्याने लढ आपण लढलं शिकलं पाहिजे, लढून उरून पुरलं पाहिजे, आत्महत्या थांबल्या पाहिजे. गरीब माणसाची पोरगी पळून गेली तर ते पळून गेली असे म्हणतो, श्रीमंताची गेली तर त्याचा लव होतो म्हणतो, त्याचं प्रेम होतं बा. हे प्रश्न अजितदादाला कधी विचारले नाही, तुम्ही विचारले नाही, तुमची ताकद नाही. पत्रकारांनी किती दिवस गुवाहाटी चालवणार तुम्ही, किती दिवस चालवणार?
नाही नाही, तुम्ही आज आले सर समोर.
नाही नाही किती दिवस चालवणार आहे ह्याचाही आपण एवढा चांगला विषय घेऊन आम्ही येत असताना तुम्ही त्या विषयाला धरून पहिले प्रश्न विचारून नंतर बाकीचे विचारलं असतं तर तुमच्याबद्दल आदर आमचा वाढला असता. परंतु आपण सुद्धा पत्रकार म्हणूनही हे तारतम्य ठेवणं फार गरजेचं आहे मला असं वाटतं. तर आम्ही एवढा चांगला विषय जो शेतकऱ्याच्या आत्महत्येच्या विषयापेक्षा गुवाहाटीचा विषय महत्वाचा आहे का?
नाही, आमचा प्रश्न नाही सर, माझा प्रश्न आहे की एका शेतकरी शेतकरी नेता शेतकरी नेता आहे.
नाही, नाही, ते, ते तुमचा प्रश्न नाही. तुम्ही विचारताना माझं काय म्हणणं आहे, माझं काय म्हणणं आहे का तुम्ही कोण शेतकरी मी त्याला ओळखत नाही, ते जाऊ द्या चुलीत, पण तुम्ही ते भान ठेवणं फार गरजेचं आहे ना.
नाही, वृत्तपत्रात बातम्या आल्या सर, त्याच्या सगळ्या बातम्या आल्या, एकूण एक पेपरने घेतलं.
पण ते तुम्ही ना ठीक आहे, ठीक आहे, आता अधिक समोर विचारा. या यात्रेचे खरं तर दोन तीन उद्देश आहे. एक तर सरकारवर दबाव निर्माण करण्यासाठी आम्ही हे करतोय, लोकांपर्यंत जातो आहे. दुसरं, दोन ऑक्टोबरला जे आमचं आंदोलन आहे त्याच्यामध्ये प्रचंड संख्येनं लोकांना आले पाहिजे, शेतकरी शेतमजूर आलं पाहिजे म्हणून तोही प्रचार आम्ही गावोगावी घरोघरी जाऊन करतो आहे. दोन ऑक्टोबर आमच्यासाठी सगळ्यात मोठं लक्ष आहे त्या आंदोलनाचं आणि त्या आंदोलनात भर पडावी म्हणूनही आम्ही हे करतो आहे.
त्याबद्दल एक शंका घेतली जाते. आमच्या यवतमाळ जिल्ह्यातले एक नेते आहेत सिकंदर शहा म्हणून, त्यांनी प्रेस दिला, पेपरलाही आली आहे की आता जे सत्तेमध्ये लोक आहेत त्यांच्यासोबत तुम्ही गेले होते आसामला, ज्या सत्तेमध्ये आहे अशा ह्याच्यात तुम्ही जे काही करत आहे हा एक ड्रामा आहे आणि सत्तेसाठी तुम्ही करत आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही त्यावेळेस गेले होते, तुम्हाला माहित होतं की हे शेतकरी विरोधी लोक आहे, या सत्तेत आहे, तर या ह्याच्यात तुमची काय बाजू आहे?
कसं आहे ते गरीब माणसाची पोरगी पळून गेली तर ते पळून गेली असे म्हणतो, श्रीमंताची गेली तर त्याचा लव होतो म्हणतो, त्याचं प्रेम होतं बा. हे प्रश्न अजितदादाला कधी विचारले नाही, तुम्ही विचारले नाही, तुमची ताकद नाही. तुम्ही राज ठाकरे आणि उद्धव साहेबांना हे प्रश्न विचारले नाही. काय एकमेकाच्या विरोधात लोक बोलत होते दोघं जण.
हे विचाराचं धाडस त्यांना नाही. आम्ही गरीब आहोत का नाही, आम्ही एकदम लहान आहोत. त्याच्यानं माझं मा तेच आहे.
नाही नाही सर, तुम्ही समोर आले ना आमच्या सर,
नेहमी तुम्ही गुवाहाटी म्हणतो, बच्चू कडू बच्चू कडू हे कबूल करतं का आम्ही गुवाहाटीला गेलो, पण त्या नामर्दाच्या अवलादीला आम्ही सांगतोय का आम्ही जे गेलो होतो ते आम्ही त्याच्यात दिव्यांग मंत्रालय स्थापित केलं.
म्हणजे समोर प्रेस तुमची आहे ना.
जगाच्या पाठीवर आम्ही मेल्यानंतरही सुद्धा त्या दिव्यांग मंत्रालय पाहताना आमच्या जाण्यापेक्षा आमच्या जाण्यानं जे प्राप्त केलं ते लाख मोलाचं आहे. हे जेव्हा अशा नामर्दाच्या अवलादीला समजन तेव्हा ते लक्षात येईल. काय बदल काय झालं हे सांगायची गरज आहे का? तुम्ही एक सांगा, काय काय उलथापालथ होतं राजकारणामध्ये हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि तुमच्या या घरातला एक कोपरा बेकार झाला तर घर पाडत नाही ना आपण, त्याला दुरुस्ती करतो. हा हात बेकार झाला का तोडून टाकतो का आपण? त्याच्यावर दुरुस्ती करावं लागतं. त्याच्यामुळे असे नसले असले प्रश्न म्हणजे पत्रकारांनी किती दिवस गुवाहाटी चालवणार तुम्ही? किती दिवस चालवणार?
नाही नाही, तुम्ही आज आले सर समोर.
नाही नाही किती दिवस चालवणार आहे ह्याचाही आपण एवढा चांगला विषय घेऊन आम्ही येत असताना तुम्ही त्या विषयाला धरून पहिले प्रश्न विचारून नंतर बाकीचे विचारलं असतं तर तुमच्याबद्दल आदर आमचा वाढला असता. परंतु आपण सुद्धा पत्रकार म्हणूनही हे तारतम्य ठेवणं फार गरजेचं आहे मला असं वाटतं.